अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिमचा हस्तक आणि एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटातील मुख्य आरोपींपैकी एक म्हणजे सलीम कुत्ता याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. सध्या सुरू असलेल्या नागपूर हिवाळी अधिवेशनात भाजपचे आमदार नितेश राणे आणि आशिष शेलार यांनी शिवसेनेचे नाशिकचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजरांचा सलीम कुत्ता सोबत डान्स करतानाचा व्हिडिओ दाखवला. त्यानंतर बडगुजर हे कुत्ता सोबत कसे काय याच्या चर्चा रंगला. यावर काँग्रेसचे जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी सलीम कुत्ता याची एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालीच हत्या झाल्याचं वक्तव्य केलं आणि यानंतर हा वाद आणखीनच पेटला. सलीम कुत्ता नक्की आहे तरी कोण? तो जिवंत आहे की त्याची हत्या झाली? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संस्कृती, Pawana Samachar मध्ये आपलं स्वागत करते. सलीम कुत्ता याचं मूळ नाव मोहम्मद सलीम मीर शेख. तो मूळचा तमिळनाडूतील तंजावूर जिल्ह्यातील कुट्टा या गावचा. या गावच्या नावाहूनच त्याचं नाव सलीम कुट्टा हा पडला असल्याचं सांगितलं जातं. नव्वदच्या दशकात तो पंधरा वर्षाचा असताना तो आपल्या वडिलांसोबत माशाच्या व्यवसायानिमित्त पहिल्यांदा मुंबईला आला. तेथे तो दाऊद टोळीतील गुंड मोहम्मद डोसा याच्या माध्यमातून दाऊद इब्राहिमच्या संपर्कात आला. त्याच्या विरुद्ध पायधुनी, कुलाबा पोलीस ठाण्यात अनेक गुन्हे दाखल आहेत. मुंबईमध्ये एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये झालेल्या साखळी बॉम्बस्फोटात त्याचा हात असल्याचं तपासात आढळून आलं आहे. बॉम्बस्फोट प्रकरणात त्याला न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती आणि सध्या तो जिवंत असून सोळा डिसेंबर दोन हजार सोळा पासून पुण्याच्या येरवडा जेलमध्ये जन्मठेपेची शिक्षा भोगत आहे. तेव्हापासून तो अंडा सेलमध्ये आहे. त्याला कोणताही पॅरोल किंवा कोणतीही रजा मिळालेली नाही. येरवडा जेलमध्ये येण्या अगोदर तो नाशिक जेलमध्ये होता. तिथे त्याला पॅरोल मिळाला होता आणि तेव्हा त्याचा आणि सुधाकर बडगुजरांचा एका पार्टी दरम्यान संपर्क आला होता. तेव्हा सलीम कुत्ता सोबत डान्स करतानाचा सुधाकर बडगुजरांचा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला होता. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की जालन्याचे आमदार कैलास गोरंट्याल यांनी सलीम कुत्ताची एकोणीसशे अठ्ठ्याण्णव सालीच हत्या झाल्याचं म्हटलं, ते खरं की खोटं? तर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली ज्याची हत्या झाली होती तो होता सलीम कुर्ला. सलीम कुर्ला हा सुद्धा मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी होता आणि त्याला सुद्धा त्यानंतर जेलमध्ये ठेवलं होतं. त्याची हत्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली एका हॉस्पिटलमध्ये झाली होती. त्याला छोटा राजन गँगने मारलं होतं. गोरंट्याल म्हणाले सलीम कुत्ताच्या तीन बायका होत्या, तर सलीम कुर्लाच्या सुद्धा तीनच बायका होत्या. त्यामुळे कैलास गोरंट्याल यांनी जी माहिती दिली होती ती सर्व सलीम कुर्लाबद्दल सांगितली होती. सलीम कुत्ता अजूनही जिवंत असून येरवडा जेलमध्ये आपली जन्मठेपेची शिक्षा भोगत आहे. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Pawana Samachar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.